सर्व ग्रामपंचायत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस पाटील यांना आज डी के बोर्डे पाटील यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणा कशी वापरावी याचं मार्गदर्शन आज डी के बोर्डे पाटील यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. सर, आपण आज ग्राम सुरक्षा यंत्रणाची सर्व सदस्यांना माहिती दिलेली आहे. ग्राम ग्राम सुरक्षा यंत्रणा वापरण्यासाठी आपण नंबर कोणता लॉन्च केला?
ग्राम सुरक्षा यंत्रणा वापरण्यासाठी एक आठ शून्य शून्य दोन सात शून्य तीन सहा शून्य शून्य हा टोल फ्री नंबर प्रशासनाच्या वतीनं सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या व्यक्तीवरती प्रसंग आला, चोरी, दरोडा, अपघात, महापूर किंवा कुठलाही गंभीर अपघात, तर त्या व्यक्तीने तो नंबर आपल्या फोनमधून डायल करायचा, त्या घटनेचं वर्णन पंचवीस सेकंदात सांगायचं आणि फोन ठेवायचा. आपला फोन गावातील, आपला आवाज गावातील सर्व मोबाईलवर त्याच क्षणाला ऐकायला जातो.
त्याचबरोबर रोजच्या वापरात प्रशासनाने याचा वापर कसा करावा?
गावचे ग्रामसेवक, पोलीस पाटील तसंच सामान्य प्रशासन तालुका आणि जिल्हा पातळीवरचं दैनंदिन कामकाजासाठी यंत्रणा वापरू शकतात. ग्रामसभेची माहिती लोकांना देण्यासाठी सरपंच याचा यंत्रणेचा वापर करू शकतात. राशन वाटपची माहिती यातनं जाऊ शकते. कुणाला विषारी सर्पदंश झाला, कुठं लसीकरणाचा कार्यक्रम असेल, गंभीर अपघात झाला, महापूर कुठं आला, कुठला पूल बंद झाला, कुठला रस्ता बंद झाला, कुठं वणवा झाला, कुठं घराला आग लागली, अशा प्रत्येक प्र-, प्रसंग की जिथं एकटा दुकटा माणूस त्या प्रसंगामध्ये कमी पडतो तिथं आजूबाजूच्या लोकांना आवाज देऊन मदतीला बोलवण्यासाठी ही यंत्रणा उपयोगी आहे.
त्याचबरोबर साहेब, या या ज्या ग्राम सुरक्षा यंत्रणा आहे याचा वापर आता सध्या कुठे कुठे सुरू करण्यात आला आहे?
ग्राम सुरक्षा यंत्रणा अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये पूर्ण क्षमतेने यंत्रणा चालू आहे. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यंत्रणा सुरू होत आहे.
त्याचबरोबर आता असा कोणता प्रसंग आहे की नागरिकांनी त्वरित या ग्राम सुरक्षा यंत्रणेशी संपर्क साधला आणि आपण ताबडतोब त्या दिवशी त्याला मदत केली, असा कोणता प्रसंग आहे?
रोज रोज चार ते पाच प्रसंग घडत असतात. आता कालच आम्ही चार दरोडेखोर जागेवरती जेरबंद केलेत दा याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. रोज रात्री रोज रात्र ही चोर दरोडेखोरांसाठी ही यंत्रणा कर्दनकाळ ठरत आहे. दरवेळी रोज त्यांना कुठं ना कुठं आम्ही जेरबंद करत आहोत. या घटना अशा आजपर्यंत साडेचार हजार घटना आहेत. तरुण मुलींना आम्ही खूप सारा किडनॅपिंग झाल्यापासून लहान मुलांना आम्ही वाचवलेलं आहे. आग होणं एका जिल्ह्यामध्ये दोन ते अडीच हेक्टर ऊसाचं क्षेत्र आम्ही दरवेळी आगीपासून वाचवतो. अशा भरपूर घटना आहेत इंटरनेटवरती, त्याची संपूर्ण माहिती उपलब्ध आहे.
त्याचबरोबर माझा अजून एक प्रश्न आहे, ह्या ग्राम सुरक्षा यंत्रणेत नाव नोंदणी करण्यासाठी नागरिकांना काय आव्हान?
सर्व नागरिकांना जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आणि जिल्हा परिषदेच्या वतीनं, कारण ग्राम सुरक्षा यंत्रणा हा कोल्हापूर जिल्हा पोलीस दल आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेचा संयुक्त उपक्रम आहे. जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय यामध्ये सहभागी आहे. सर्व ग्रामस्थांना या तीनही प्रशासनाच्या वतीनं विनंती करण्यात येते की आपल्याला जे ॲप ग्राम सुरक्षा यंत्रणेत नंबर नोंदणी करण्यासाठी दिलेला आहे त्या ॲपचा वापर करून आपल्या फोनबुकमध्ये असणारे गावातील सर्व नंबर त्यामध्ये नोंदवून घ्या. गावाबाहेरचा एकही नंबर त्यामध्ये नोंदवू नका. हे ॲप गावातील चार पाच सामाजिक कार्यकर्ते किंवा दहा पंधरा सामाजिक कार्यकर्त्यांच्या फोनमध्ये देऊन जास्तीत जास्त नंबर नोंदणी करून घ्यावी. गावातील एकही नंबर ग्राम सुरक्षा यंत्रणेपासून वंचित ठेवू नये असं आवाहन जिल्हा पोलीस दल आणि जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.
धन्यवाद.
Thank you.
तर आता आपल्यासोबत हे डी के बोर्डे पाटील बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की ग्राम सुरक्षा यंत्रणा ही अतिशय उपयुक्त अशी यंत्रणा आहे. यामध्ये सर्व ग्रामस्थांनी आणि सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांनी जास्तीत जास्त नाव नोंदणी करावी, जेणेकरून आपत्कालीन संकटात सर्व नागरिकांना याचा तुरंत वापर वापर तुरंत वापर करता येईल. सत्यवार्ता न्यूजसाठी कॅमेरामन अशोकराव मोहिते यांच्यासह धनंजय शेटके, गडहिंग्लज.